हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग जे आहेत ते कंटिन्यू असे येत नाही आहेत, कारण की हे वर्ष काय माहिती कसं जाणार आहे, कारण की वर्षाच्या स्टार्टिंगपासूनच आजार पण मागे लागलेला आहे आणि ते अजूनही बरं झालेलं नाही आहे. एक ना एक, एक ना एक, काही ना काहीतरी आजारपणही मागेच लागलेले आहेत. तर दुपारच्या जेवणासाठी इथे बनवलेले आहेत भाकरी आणि सुकी अशी पालकची भाजी. तर पालक आहे ती छान अशी आधी धुवून घेतली, त्यानंतर कट केली आणि त्यामध्ये मिरची लसूण, तेलामध्ये मिरची लसूण टाकून त्यानंतर पालक टाकला आणि ती छान असं परतून घेतला. आणि भाजी शिजत आल्यानंतर यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट देखील टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर खाण्यासाठी सुकी भाजी आपली पालकची जी आहे ती रेडी झालेली आहे. आणि ही भाजी फक्त अर्धीच जुडी आहे, अर्धी जुडी इथे ठेवलेली आहे. आणि सोबतच तुम्ही बघू शकताय मी एवढ्या साऱ्या गड्ड्या घेतलेल्या आहेत नेमक्या आजच. तर ह्या सगळ्या काही मला आजच साफ करून ठेवायच्या आहेत फ्रीजमध्ये. तर इथे संध्याकाळी मी निवांत बसून अशा सगळ्या गड्ड्या ज्या आहेत त्या साफ करून घेतलेल्या आहेत. उद्या सकाळी टिफिनसाठी मेथीची भाजी बनवायची आहे आणि कांदापात उद्या रात्रीसाठी बनवायची आहे, कोथिंबीर आणि त्यासोबतच अर्धी जी पालकची जुडी होती ती इथे साफ करून ठेवलेली आहे आणि चहा ठेवलेला आहे. तर आता चहा घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागते. तर मेथी पाहून काव्या म्हटले की मी मेथीची भाजी नेणार नाही, त्यापेक्षा मला मेथीचे पराठे बनवून दे. तर म्हटलं तिला ठीक आहे, बनवून देते. तर इथे आधी नॉर्मल पीठ जे आहे चपातीसाठी ते इथे मळून घेतलेलं आहे, कारण बाकीच्यांना मेथीचे पराठे आवडत नाही घरामध्ये, तर त्यामुळे इथे वेगळं कणिक भिजवलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी इथे पराठ्याचं पीठ भिजवत आहे. तर थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण बारीक चिरलेली मेथी. तुम्ही जेव्हा पराठे बनवताल तेव्हा मेथीच्या ज्या काड्या आहेत त्या पराठ्यामध्ये घ्यायच्या नाहीत. तर इथे मी अचानक माझं ठरलं त्यामुळे मी इथे घेतलेले आहे. तर सेम पिठामध्ये आपण घेतलेला आहे ओवा, जिरं, मीठ, हळद, थोडीशी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि घेतलेला आहे थोडासा लसूण ठेचलेला चवीनुसार आणि थोडासा धना पावडर देखील घेतलेले आहे. तर हे सर्व जे आहे त्याचे आपण कणिक भिजवून घ्यायचे आहे.
तुम्ही पीठ भिजत ठेवून
जर थोड्या वेळाने पराठे बनवणार असाल तर पीठ जे आहे ते थोडंसं घट्टसर मळा, कारण की मेथीला पाणी सुटतं आणि त्यामुळे पीठ जे आहे ते आपलं पूर्ण पातळ होऊन जातं. तर इथे बघा वेगळी अशी टिफिनसाठी भाजी बनवलेली आहे आणि इथे पराठ्याचं पीठ मी ठेवलेलं आहे आणि इकडे झालेल्या आहेत आपल्या चपाती.
तर लहान मुलं जे असतात ते आपल्या आईवडिलांचंच अनुकरण करत असतात. तर इथे काव्या सेम माझी कॉपी म्हणून माझी मेहंदी काढत आहे, म्हणजेच माझं नाव तिने मेहंदीमध्ये काढलेलं आहे.
तर इथे मी आज शेंगदाण्याचा कूट आणि तिळाची चिक्की बनवणार आहे. संक्रांत जरी होऊन गेली तरीही रथसप्तमीला अजून वेळ आहे, तर तुम्ही ही रेसिपी तेव्हा करू शकता हळदी कुंकवाच्या दिवशी. तर इथे एका वाटीने मी तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ मी संक्रांतीची जी शॉपिंग केली होती तेव्हा तुम्हाला दाखवलं होतं की मी तीळ आणलेले आहेत. तर ते हेच तीळ आहेत जे आजारी असल्यामुळं पुढं पुढं गेली रेसिपी करायची. आणि सेम त्याच वाटीने आपण सर्व जे आहे पदार्थ ते मोजून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी ही जे एक वाटी आपले तीळ जे आहे ते छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत मंद गॅसवर, कारण की फास्ट गॅसवर केलं तर तीळ जे आहेत ते नाजूक असतात, लगेच जळायची शक्यता असते. त्यामुळे बारीक गॅसवरती तीळ जे आहे ते छान असे मंद खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता हे तीळ आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि आता सेम कढईमध्येच आपण ज्या वाटीने तीळ मोजले होते तर त्याच वाटीने शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि ते पण छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत कढईमध्ये. आणि याचा आपल्याला छान असा बारीक कूट करून घ्यायचा आहे. तर ताटामध्ये तीळ घेतलेला आहे भाजलेला आणि त्यासोबतच जो कूट केलेला होता शेंगदाण्याचा तो पण इथे काढून घेतलेला आहे. तर इथे जे आहे ते आपल्याला 2 वाटी गूळ घ्यायचा आहे आणि तो छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. आणि त्यासोबतच आपल्याला इथे थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही कारण की गुळाचंच पाणी होतं, त्यामुळे थोडंसं अगदी 3 ते 4 चमचे आपल्याला मोजून यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी टाकल्यानंतर आपल्याला हा गूळ जो आहे तो व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे आणि लो मिडियम गॅसवरती आपल्याला जो आहे गूळ पूर्ण वितळवून घ्यायचा आहे. तर आता पुन्हा एकदा आपण आपला गूळ जो आहे तो रेडी झालेला आहे की नाही ते चेक करून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा इथे एका वाटीमध्ये आपण याचा जो आहे तो पूर्ण एक थेंब टाकलेला आहे गुळाचा आणि तो छान असा हातामध्ये त्याची आपली गोळी तयार होत आहे. तर त्यामुळे आपला गूळ जो आहे तो इथे रेडी झालेला आहे आपल्याला कळतं. तर आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये आपण जे मिश्रण केलेलं आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि एका पोळपाटावरती तेल किंवा तूप लावून हे मिश्रण जे आहे ते छान असं लाटून घ्यायचं आहे आणि लाटण्याला सुद्धा तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे.
आणि अशा पद्धतीने आपलं मिश्रण जे आहे ते छान असं लाटून घ्यायचं आहे.
आणि लाटल्यानंतर लगेचच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत गरम असतानाच, त्यामुळे कारण थंड झाल्यानंतर गूळ जो आहे तो कडक होतो आणि आपल्याला वड्या पाडायला जमणार नाही, त्यामुळे गरम असतानाच याच्या छान अशा वड्या ज्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि 10-15 मिनटं थंड होऊन द्यायचं आहे आणि 10-15 मिनटानंतर आपल्या वड्या किंवा चिक्क्या ज्या आहेत त्या छान अशा निघतात. तर खूप छान झाल्या होत्या या वड्या, फर्स्ट टाईम ट्राय केल्या होत्या आणि अगदी मऊसूत अशा झाल्या होत्या, अजिबात कडक वगैरे नव्हत्या.
तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी, म्हणजे तीळ आणि शेंगदाण्याची मिक्स अशी चिक्की, तर खूप छान अशी झाली होती, टेस्टी झाली होती. तर तुम्ही देखील या पद्धतीने आणि या प्रमाणानुसार जे साहित्य सांगितलं होतं तर त्यानुसारच करून पहा. अगदी खूप छान आणि बिनचूक अशी तुमची चिक्की होणार आहे. आणि लवकरच भेटूया आपण आपल्या नवीन एका सुंदर अशा व्लॉगमध्ये. Till then, bye.